नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत उपवास स्पेशल कच्च्या केळीचे वेफर्स. अगदी झटकीपट बनतात आणि महिनाभर हे टिकतात. तर तुम्ही हे मोकळ्या वेळेत खाण्यासाठी किंवा काहीतरी चटपटीत हवं असेल तर तुम्ही हे नक्की बनवा. तर उपवासाला आता ही कच्ची केळी बाजारात सहज उपलब्ध होतात. आता हे बघू शकताय, या केळीचे मी दोन्ही साईडच्या कडा काढून घेणार आहे आणि ह्याची वरचे सालं काढून घेणार आहे. तर तुम्ही हे पटकन तळणार असाल तर अशा पद्धतीने हे काढून लगेच तळू शकता. पण जर तळण्यासाठी उशीर होत असेल आणि कडा तुम्ही ह्याचे सालं काढले असतील तर ते पाण्यामध्ये केळी ठेवायचे आहेत, त्यामुळे ते काळी पडणार नाहीत. अशा पद्धतीने ह्याच्या सालं आणि कडा काढून घ्यायचे आहेत. आता एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ घालून घेतलं आहे. यामुळे वरतून मीठ घालण्याची आवश्यकता लागत नाही. आणि हे तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेफर्स पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी गोलाकार शेपमध्ये हे वेफर्स बनवत आहे. तुम्हाला तुम्ही लांबडे पण बनवू शकता आणि जर तुम्हाला चटपटीत असं आवडत असेल तिखट तर तुम्ही वरून मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता बघू शकता अशा पद्धतीने हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर आता हे कडकडीत तेल गरम झालेलं आहे आणि गॅस मंद ठेवायचा आहे. तर मंद गॅसवरती हे छान एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे केळीचे वेफर्स देऊ शकता, अगदी कुरकुरीत आणि छान लागतात आणि उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर जर चटपटीत तुम्हाला काहीतरी खावंसं वाटत असेल तर हे केळीचे वेफर्स अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि झटपट होतात. चवीला तर खूपच भन्नाट लागतात. तर अशा पद्धतीने हे छान असे कुरकुरीत तळले गेलेले आहेत. अगदी मंद आचेवरती हे छान बघू शकताय तुम्ही. तर रंग पण छान आलेला आहे. तर बघू शकताय अगदी छान अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहेत. अगदी महिनाभर टिकतात एकदा तळून ठेवले तर, आणि आहे तसे शेवटपर्यंत कुरकुरीत राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही केळीचे वेफर्स उपवासासाठी झटपट अगदी कमी वेळात आणि तुम्हाला चटपटीत जर खावंसं वाटत असेल तर या पद्धतीचे केळीचे वेफर्स तुम्ही जरूर ट्राय करा. तर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.